अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर पहा, आता कार्तिक महिना सुरू झालेला आहे. तसं तर आपण तुलसी मैयाची पूजा नेहमीच करत असतो, अगदी रोजच करतो. पण बऱ्याच वेळेला आपल्याला प्रश्न पडतो की तुलसी मातेला जेव्हा आपण जल अर्पण करतो तर तेव्हा किंवा संध्याकाळी जेव्हा आपण दीपदान करतो तर तुलसी मातेजवळ आपण कुठला मंत्र म्हणायचा असतो, हा बऱ्याच जणांना प्रश्न पडत असतो. तर पहा, आता कार्तिक मास सुरू झालेला आहे आणि कार्तिक महिन्यामध्ये तुलसी पूजन त्याचबरोबर दीपदानचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. अनंत पुण्याची प्राप्ती आपल्याला होत असते. म्हणूनच आपण इतर वेळेलाही दीपदान करायचं आहे, पण कार्तिक मासमध्ये दीपदान जास्तीत जास्त करायचं आहे. त्याचबरोबर कार्तिक मासमध्ये जे आपण दीपदान करतो तर त्याचा आपल्याला अनंत पटीने पुण्याची प्राप्ती होत असते. म्हणूनच जी काही सेवा भक्ती इतर वेळेला करतो तर त्याच सेवा भक्तीचं आपल्याला पुण्य हजार पटीने जास्त मिळत असतं कार्तिक मासमध्ये. म्हणून दीपदान प्रत्येकाने करायचं आहे. तर तुलसी मातेला जेव्हा आपण जल अर्पण करतो तर त्यावेळेला आपण कुठला मंत्र बोलायचा आहे पहा. तर महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी आधी व्याधी हरा नित्यम तुलसी त्वम नमोस्तुते. पुन्हा एकदा ऐका. महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी आधी व्याधी हरा नित्यम तुलसी त्वम नमस्तुते. हा मंत्र बोलून आपण तुलसी मातेला जल अर्पण करायचं आहे. तर माहिती आवडली असेल तर इतरांपर्यंत जरूर शेअर करा. तुलसी महाराणी की जय. हरे कृष्ण.